सकाळी उठल्या उठल्या अगोदर आपल्याला पेपर वाचण्याची जी सवय असते की आज जगामध्ये काय झालं आणि जगामध्ये जगातल्या जे काही घडामोडी आहेत ते आपल्याला घरी बसून आपल्याला जे कळते, आता ज्यांचं जीवन अतिशय महत्वाचं या जीवनामध्ये त्यांचा रोल असतो ते म्हणजे आमचे पत्रकार बांधव. त्या पत्रकार बांधवाचा या गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवसानिमित्त गुरुमाऊलीच्या हस्ते सत्कार होणार आहे. तत्पूर्वी सन्माननीय उमेश काका मोगरकर, अध्यक्ष माजलगाव पत्रकार तालुका संघ यांना विनंती करतो की आपण गुरुमाऊलीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांचे चिरंजीव आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की गुरुमाऊलीचा त्यांनी सर्वप्रथम आशीर्वाद घ्यायचा आहे. एकदा जोरदार पत्रकार बांधवांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आपलं जे कार्य आहे हे जगाच्या समोर ठेवणारे हे पत्रकार बांधव असतात. सन्माननीय यानंतर तुकाराम बापू येवले, अध्यक्ष बीड जिल्हा पत्रकार, सन्माननीय बापूराव सन्माननीय तुकाराम बापू येवले, अध्यक्ष बीड जिल्हा पत्रकार संघ. यानंतर सन्माननीय बाबा श्री हरी देशमाने, संपादक आरोग्य दूत मुंबई यांना सुद्धा मी आमंत्रित करतो.
ए
तसेच सन्माननीय आनंद डोंगरे साहेब, उपसंपादक दैनिक दिव्य मराठी बीड व तसेच सन्माननीय भगीरथ तोडकरी, संपादक वर्तमान माध्यम समूह, तसेच बालासाहेब फपाळ साहेब यांना सुद्धा विनंती आहे.
इकडे हे फोटो असं काढा असं धर. माझं नाव थांब दोन मिनिटं. नाव येऊ दे माझं. नाव आल्यावर थांब.
बालासाहेब फपाळ साहेबांना संपादक विकासनामा न्यूज चॅनल, तसेच
हो हो हं, घ्या फोटो पण काढा असं धर व्यवस्थित.
यानंतर गोवर्धनजी भडे, संपादक बालाघाटाचा योद्धा, या सर्व मान्यवर या सर्व पत्रकारांचे आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्त सर्वांचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. यानंतर गुरुमाऊली सोबत गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार झालेला आहे, ज्यांना शिष्यवृत्ती देण्यात आलेली आहे, अशा या भविष्य घडवणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत गुरुमाऊलीचे सामूहिक फोटो होईल. पालकांनी खाली यायचं कृपया करून, पालक आणि कार्यकर्ते खाली.
व्हायचं आहे. फक्त विद्यार्थी समोर पाहायचं आहे. विद्यार्थ्यांनी आपला हा फोटो जीवनामध्ये आपल्याला फार महत्वदायी फोटो आहे, कारण तुमच्या अनेक ठिकाणी पुढं सत्कार होतील, अनेक तुम्हाला व्यासपीठावर सत्कार होतील, पण हा जो सत्कार आहे या सत्काराचं वेगळं महत्व आहे. साक्षात गुरुमाऊली तुमच्या पाठीमागे आहे आणि हा सत्कार म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कुठेच कमी पडू देणार नाही हा सत्कार. जसं एका महिलेला कपाट भरून जरी साड्या असल्या आणि एक साडी जर गुरुमाऊलीच्या घरची असेल, एक साडी जर त्या माऊलीच्या घरची असेल तर त्या साडीचं वेगळं महत्व राहते. तसं तुम्हाला आज या गुरुमाऊलीच्या माहेरचा सत्कार आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. ज्यांच्या योजनेनं तुम्ही आम्ही इथे बसलो, आपण जरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये विखुरलेले असलो, बोलू नका आपसमध्ये कार्यकर्ते शांत, स्टेजच्या पाठीला बाजूला आवाज. तेलंगणातून दुरून दुरून भक्त लोक आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त माजलगाव मठामध्ये गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. आणि खरोखरच आज आपलं भाग्य आहे की मोठ्या महाराजांनी जसं आपल्याला वाट दाखवली, जशी आपल्याला शिकवण दिली, त्याच शिकवणीच्या अनुसार त्याच योजनेबद्दलमध्ये गुरुमाऊली चंद्रशेखर शिवाचार्य महाराज कार्य करत आहेत. म्हणून आज एवढा भव्य दिव्य असा गुरुपौर्णिमेचा सोहळा आपल्या माजलगाव मठामध्ये साजरा होत आहे. हे मठामध्ये काम करत असताना मठातले जे कार्यकर्ते आहेत, जे आज आपण इथं बसलो, ज्यांनी अहोरात्र इथं मठामध्ये काम केलं, समोर राहिले, महाराजांच्या समोर पाठीशी कंद्याला कंदा देऊन महाराजांच्या एका हाकेला धावून येणारे असे मठातील सर्व कार्यकर्ते, मठातील शिवभक्त, मठातील महाराजांचे जुने सर्व प्रेमी, सर्व जुने सर्वभक्त यांना आपण यांचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला हे चालणार नाही. त्यांना सुद्धा या गुरुपौर्णिमेच्या दिवसानिमित्त त्यांना देखील आशीर्वाद.